नवापूर शहरातील लिंबावाडी भागात 6 महिन्यापूर्वीची दिवसाढवळ्या झालेली चोरी आजतागायत उघडकीस आली नाही. तोच दुसरे 50,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीने शहरात एकच खळबळ उडाली आहे. परिसरात झालेली दुसरी चोरी दिलीप स्वीट मार्ट या होलसेल किराणा दुकान असून दिनांक 7 फेब्रुवारी रोजी पहाटे 3 ते 4 वाजेच्या दरम्यान दुकानाचे शटर फोडून चोरी करण्यात आली. सदर चोरी किराणा माल व केस असा एकूण 40 ते 50 हजारांच्या मालाची चोरी झाल्याचे दुकान मालक दिलीप किसनचंद कोदवाणी यांच्या लक्षात आलंय. त्यांनी तात्काळ आजूबाजूच्या दुकानवाल्यांना बोलावून चोरी झाल्याची माहिती दिली. समोरच असलेल्या कापड दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये रात्री 3 वाजेच्या सुमारास दोन चोरटे अंधाराचा फायदा घेत आधी त्यांनी दुकान फोडले आणि मग त्या दुकानातील माल घेऊन जाताना दिसत आहेत. लिंबडावाडी भागात एकामागून एक होत असलेल्या चोरीच्या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये घबराहट निर्माण झाली आहे. नेमीचंद अग्रवाल यांच्याकडे दिवसाढवळ्या झालेली चोरी सीसीटीव्हीमध्ये चोरटा स्पष्ट दिसत असताना पोलिसांच्या हाती आलेला नसल्याने आज झालेल्या चोरीचे सीसीटीव्हीमध्येही चोरटे दिसत असले तरीही चोरी उघडकीस येईल का आणि नवापूर शहरात होणाऱ्या घरफोड्या, दुकानफोड्यांवर आळा केव्हा बसणार असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
मैं दिलीप किशन चंद कोदानी बोल रहा हूँ और हमारे यहाँ पे चोरी हो गई है और साबू गए, माल गया है सब 50 एक हज़ार का. ऊपर देखा, दरवाज़ा टूटा हुआ था, ताला तोड़े हुए थे और विनंती है, चोर को जल्दी जल्दी पकड़ो.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.